नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीला कोणतीही अट न ठेवता दिलेला पाठिंबा नाकारला याचे स्पष्टीकरण दिले. फेसबुकवर पोस्ट लिहित त्यांनी पाठिंबा नाकारल्याचे कारण सांगितले आहे. पाच वर्ष सातत्याने घेतलेली मोदी शहा विरुद्धच्या ठाम भूमिकेला वंचित आघाडी तडा देत आहे याची खात्री झाल्यावर पाठिंबा नाकारल्याचे कोळसे पाटील यांनी स्पष्ट केले. तसं त्यांनी मला सुरुवातीपासूनच अनेकदा काँग्रेसबरोबर चर्चा करण्याचे कबूलही केले होते आणि मी स्वखुशीने ती मध्यस्थी करायला कालपर्यंत तयारही होतो, परंतु ॲडव्होकेट बाळासाहेबांनी सर्व उमेदवार जाहीर करून चर्चेला पूर्णविराम दिला आहे. त्यामुळे माझ्या हातून कळत नकळत देखील चूक होऊन मोदीला मदत होता कामा नये हाच प्रयत्न आहे, अशा पद्धतीने त्यांनी फेसबुक पोस्ट केली आहे. माझी आणि आढळराव पाटलांची लोकसभेत आणि विधानसभेत हातमिळवणी असते असा लोकांचा समज आहे. मी आज जो काही आहे ते केवळ शरद पवार साहेबांच्या आशीर्वादामुळेच आहे, त्यांच्यामुळेच मला इतके मिळाले, मग त्यांच्याशी मी गद्दारी करेल का, असा सवाल राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी उपस्थित केलाय. तसेच पुलवामा हल्ल्याबाबत माजी संरक्षण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी गौप्यस्फोट केलाय. पुलवामा हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची तळे उद्ध्वस्त करण्याचा सल्ला मीच मोदी सरकारला दिला होता, असे पवार यांनी चाकणमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत विधान केले आहे. त्यामुळे पवारांच्या या विधानानंतर एअर स्ट्राईकवरून चांगलंच राजकारण तापणार असल्याचं चित्र दिसतंय. शिवसेनेला जय महाराष्ट्र करून हातात राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ बांधणारे अभिनेते अमोल कोल्हे यांना शिरूरमधून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीवर स्थानिक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. आता तुम्हाला योग्य जागा दाखवणार, कोल्हेला पाडणार असे थेट आव्हान देणारे फलक शिरूर मतदारसंघातील भर रस्त्यांमध्ये लावून राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी कोल्हेंच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय. यामुळे राष्ट्रवादीच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादीच्या सागर डुंबरे नावाच्या कार्यकर्त्याने डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात ही फलकबाजी केल्याचे समजते. शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीचे सरपंच विठ्ठल घावटे यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र वैधतेबाबतचे अपील सर्वोच्च न्यायालयाने फेटाळले. सत्तावीस मे दोन हजार अठराला शिरूर ग्रामीणची निवडणूक झाली. यात घावटे हे सरपंचपदी विजयी झाले. मात्र काही दिवसातच त्यांच्यावर पराभूत झालेले नामदेवराव जाधव यांनी घावटे यांचे कुणबी जातीचे प्रमाणपत्र बनावट असल्याचे आणि त्यांनी जात पडताळणी समितीकडे खोटी वंशावळ सादर केल्याची तक्रार समितीकडे केली होती. दरम्यान याबाबत घावटे यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने ती याचिका फेटाळल्याने घावटे यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार कायम आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमधील गावं आणि वाड्या वस्त्यांमधील दोन हजार पाचशे दहा पाणी नमुन्यांची तपासणी केली आहे. त्यामध्ये दूषित पाणी पित असलेली सर्वाधिक एकवीस गावं शिरूर आणि जुन्नर तालुक्यात आढळून आलीत. तर खेड आणि वेल्हे या दोन तालुक्यांमधील एकाही गावात पिण्याचे पाणी दूषित आढळले नाही. मात्र शिरूर आणि जुन्नरमधील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी लोकसभा न लढवण्याचा निर्णय घेतलाय. तसेच ते आघाडीला पाठिंबा देणार असल्याचीही माहिती आहे. मात्र जर मनसे लोकसभेच्या रिंगणात उतरणार नाही तर मग पुण्यामध्ये मनसेचे असणारे सुमारे लाखभर मते कोणाला, असा प्रश्न निर्माण होतोय. दोन हजार नऊला मनसेकडून रणजित शिरोळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी त्यांना सुमारे पंच्याहत्तर हजार नऊशे तीस मते पडली होती आणि दोन हजार चौदाला दीपक पायगुडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी त्यांना सुमारे त्र्याण्णव हजार पाचशे दोन मतं पडली. त्यामुळे आता येत्या लोकसभा निवडणुकीत मनसेचे लाखभर मतं कोणाच्या झोळीत पडणार असा प्रश्न उपस्थित होतोय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच SANVAD VAHINI कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.